दुसरीकडे आपण पाहिलं, शिवसेनेचे नेते, शिवसेनेचे पक्षप्रमुख युती संदर्भात काहीच बोलत नाही आहेत. त्यांनी इतकंही सांगितलंय की भाजपकडनं युतीचा ठोस प्रस्ताव हा माझ्यापर्यंत आलेला नाहीये. तीच गोष्ट भाजपचे बडे नेते, वरिष्ठ, ज्यांचा उल्लेख आशिष शेलार आणि अनिल देसाई यांनी केला होता, ते करतायत. रावसाहेब दानवे आज पुण्यात होते. रावसाहेब दानवे काय म्हटलेत बघा. रावसाहेब दानवेंनी सुद्धा हीच गोष्ट स्पष्ट केली आहे. अजूनपर्यंत माझ्याकडे किंवा भाजपकडे शिवसेनेचा कोणताही प्रस्ताव आलेला नाही, आम्ही 114 जागांवर ठाम आहोत असं दानवेंनी आज स्पष्ट केलंय. युती झाली तर एकत्र, नाहीतर स्वतंत्र निवडणूक लढायला आम्ही तयार आहोत आणि त्या दृष्टीने आम्ही तयारी सुद्धा केलेली आहे, हे सुद्धा रावसाहेब दानवे यांनी स्पष्ट केलंय. कोणी कोणाची वाट पाहत नाही, वाट पाहत बसलो तर फसवेगिरीचा प्रकार होतो असा सूचक इशारा सुद्धा दानवेंनी सेनेला दिला.
भारतीय जनता पार्टीने या अगोदरच जिल्हा स्तरावर युतीचे अधिकार दिले आहेत, त्याप्रमाणे जिल्ह्याच्या स्तरावर युतीचे चर्चा चालू आहेत. शिवसेनेशी चर्चा करून जर युती झाली तर आम्ही युतीत निवडणुका लढू आणि ज्या ठिकाणी युती होणार नाही अशा ठिकाणी स्वबळावर निवडणुका लढू. आमची तयारी आहे की ही निवडणूक युतीमध्ये लढवली गेली पाहिजे. शिवसेनेकडून मुंबईच्या संदर्भात आम्ही सकारात्मक प्रस्तावाची वाट बघतो. अद्यापपर्यंत त्यांच्याकडून अशा प्रकारचा कुठलाही प्रस्ताव सकारात्मक आमच्याकडे आलेला नाही आणि जेव्हा तो प्रस्ताव येईल तेव्हा आम्ही त्याच्यावर विचार करू. या अगोदरच 114 जागांचा प्रस्ताव दिलेला आहे आणि मला असं वाटतं की या प्रस्तावावर त्यांच्याकडून आमच्याकडे अजून कुठल्याही प्रकारचा प्रस्ताव आलेला नाही.
आणि उद्धव साहेब म्हणतात माझ्याकडे कुठलाच प्रस्ताव आलेला नाहीये.
नाही, ते का असं आहे की त्यांच्या टीमनं आमच्याशी येऊन चर्चा केली आणि अशा प्रकारचा प्रस्ताव आम्ही त्यांच्याजवळ दिला आहे. पुण्यामध्ये जर युती होत असेल चर्चेतून तर आम्ही पुण्यात युती करायला तयार आहे. मुंबईत होत नसेल आणि नाशिकमध्ये होत असेल तर आम्ही नाशिकमध्ये करायला तयार आहे. नाशिकमध्ये होत नसेल आणि मुंबईत होत असेल तर आम्ही मुंबईत करायला तयार आहे. आम्ही सर्व पर्याय खुले ठेवलेले आहेत युतीसाठी.
आपण सर्व पर्याय खुले ठेवलेले आहेत असं रावसाहेब दानवे म्हणतात, पण हे पर्याय कोणते आहेत हे अजूनपर्यंत माहीत नाही. चर्चा युतीची ही वरिष्ठ करतील असं त्या दिवशी आशिष शेलार, शनिवारचा दिवस होता, आशिष शेलार आणि अनिल देसाई यांनी सांगितलं होतं. पण वरिष्ठ, दोन्ही पक्षांमधले वरिष्ठ नेते म्हणतायत की आमच्यापर्यंत असा प्रस्तावच कोणता आलेला नाहीये. मग या दोन्ही पक्षांच्या शिष्टमंडळानं 3 मीटिंगमध्ये केलं काय हा सुद्धा खरं तर एक प्रश्न आहे. बघूया याचं उत्तर नेमकं कोणता पक्ष देतोय. पण थेट जाऊयात पुण्याला, आपल्याबरोबर आहे आपले पुण्याची ब्युरो चीफ प्राची कुलकर्णी. प्राची, आज रावसाहेब दानवे पुण्यात होते. दानवेंनी जे काही वक्तव्य केलेलं आहे खरं तर सूचक वक्तव्य केलेलं आहे. ते म्हणतात की कोणी कोणाची वाट बघत नाही, जर वाट पाहत बसलो तर फसवेगिरीचा आरोप होतो. काय नेमकं त्यांना सूचित करायचं आहे? कारण युती कुठे होईल कुठे होणार नाही या संदर्भात त्यांनी क्लॅरिटी ही अजिबातच दिलेली नाहीये. जिकडे होईल तिकडे आम्ही करू, नाही झाली तर एकत्र लढू, वेगवेगळे लढू, इतकंच ते म्हणतायत. काय काय नेमकं दानवे बोलले?
विनायक, ही क्लॅरिटी ते देऊ शकले नाहीत, कारण क्लॅरिटी कुठेतरी या दोन्ही पक्षांच्या नेत्यांना सध्या आहे का काही, म्हणजे वरिष्ठ पातळीवरचे नेते नाही तर इतर जे नेते चर्चेत आता सध्या सहभागी आहेत त्यांना आहे का नाही हाच प्रश्न आता उपस्थित होतोय. कारण मुंबई असेल, पुणे असेल, सगळ्या ठिकाणी चर्चेच्या फेऱ्यावर फेऱ्या चालू आहेत, पण प्रत्यक्षात काहीही त्यातनं तोडगा, त्यातनं काहीही निघताना दिसत नाही, आउटपुट काहीही नाही आहे. मुंबईमध्ये किमान जागा वाटपाच्या फॉर्म्युल्याची तरी, म्हणजे भाजप आता क्लेम करते की आम्ही 114 जागांचा प्रस्ताव दिला होता, सेना सांगते की आम्ही 80 जागांपर्यंत प्रस्ताव द्यायला तयार आहोत, पण हे दोन्ही प्रस्ताव आपल्याला मिळालेच नाही, तसे दोन्ही बाजूचे नेते क्लेम करताना दिसतात, आरोप प्रत्यारोप त्यामध्ये होताना दिसतात. पण पुण्यामधली चर्चा तर इथपर्यंतही आलेली नाहीये. पुण्यामध्ये आता कोणकोणत्या मुद्द्यांवरती वाद होऊ शकतो याच्यावरतीच फक्त चर्चा झालेली आहे आणि त्यातला प्रमुख मुद्दा, गमतीचा भाग म्हणजे जागा वाटप कशा पद्धतीने, जागा वाटपाचा फॉर्म्युला कशा पद्धतीने असेल हा सगळ्यात वादाचा मुद्दा ठरू शकतो, असं यावरती दोन्हीकडच्या नेत्यांचं एकमत झालेलं आहे. आणि त्यामुळेच हे कुठेतरी स्पष्ट होताना दिसतंय की युती होणं सोपं नाहीये. आज पुण्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, रावसाहेब दानवे, त्याचबरोबर पुण्यातले सगळे आमदार, खासदार आणि सगळे स्थानिक नेते या सगळ्यांची बैठक झाली. कोर कमिटीची ही बैठक होती आणि त्यामध्ये चर्चा करण्यात आली. या सगळ्या मुद्द्यांवरती अर्थात इतर मुद्द्यांच्या बरोबरीने चर्चा झाली. एक संदेश थेट देण्याचा प्रयत्न झालेला आहे कुठेतरी या माध्यमातनं की आम्ही तयार आहोत, जर युती झाली नाही झाली तरी सुद्धा स्वबळावरती लढण्यासाठी आमची तयारी आता झालेली आहे आणि त्यामुळे एकला चलोरेची परिस्थिती जर आली तर कोणतीही अडचण भाजपला सध्या भेडसावणार नाहीये. सेनेला एका अर्थाने हा इशारा देण्याचा प्रयत्न आपल्याला म्हणावा लागेल. दुसरी बाजू महत्त्वाची लक्षात घेतली पाहिजे की दोनही बाजूच्या कार्यकर्त्यांकडनं सुद्धा मोठ्या प्रमाणावर प्रेशर आहे, कारण 4 सदस्यांचा प्रभाग जरी झालेला असला तरी ताकद ज्या पद्धतीने कार्यकर्त्यांनी आतापर्यंत पणाला लावलेली होती, यावेळेस संधी आहे कुठेतरी सत्ता येण्यासाठीची, असा दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांमधला समज आहे पुण्याच्या बाबतीमध्ये. आणि त्यामुळे सुद्धा कुठेतरी जर युती झाली तर आपल्या वाट्याला जागा कमी येतील याचीही नाराजी जाहीरपणे व्यक्त केली जाताना बघायला मिळते आहे. हाही भाग लक्षात घेऊन युती करायची का नाही याबाबतची चर्चा होऊ शकते. पुण्यामध्ये 2 फेऱ्या झालेल्या आहेत, मुंबईतल्या फेऱ्यांबद्दल तर आपल्याला माहितीच आहे, तिथे जे दावे प्रतिदावे होत आहेत त्यापेक्षा काही वेगळं चित्र पुण्यामध्ये दिसत नाहीये आणि हेच कुठेतरी या सूचित करण्याचा प्रयत्न रावसाहेब दानवेंनी केलेला आहे.
राईट,
जिल्हा परिषदेपासून ते थेट 10 महापालिकांपर्यंत प्रत्येक ठिकाणी जिल्हा पातळीवरती युती करण्याचे अधिकार आम्ही दिलेले आहेत.
ठीक आहे, ठीक आहे,
चर्चेच्या फेऱ्या होतील, पण आम्ही थांबायचं किती दिवस याचाही विचार करू.
ठीक आहे,
डेडलाईन आमच्यासाठी कोणतीही नाहीये, पण तरी 27 तारखेला फॉर्म भरायची वेळ आलेली, आज 23 तारीख आहे, किती काळ लांबणार हाच प्रश्न सध्या कार्यकर्त्यांच्या आणि अर्थात प्रदेशाध्यक्षांच्याही मनात असलेला आज बघायला मिळाला.
बरोबर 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 आहे, बरोबर आहे,
विनायक.
बरोबर आहे. आणि म्हणून एकूण आपण पाहिलं तर कुठेही आपल्याला थेट उत्तर मिळत नाहीये, खरं तर कोणतंच उत्तर मिळत नाहीये. जर परिस्थिती आपण पाहिली तर ती एक संदिग्ध परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. Thank you very much Prachi.